एक प्रसिद्ध हिंदी म्हण आहे, मोह का प्रथम क्षण पाप की पहिली सीढ़ी होता है. माणसांना नैसर्गिकरित्या पाप करण्याची ओढ असतेच. पापाचा दुसरा अर्थ अनैतिक गोष्टी असा सुद्धा होतो. अनैतिक गोष्टी या त्वरित फळ देणाऱ्या असतात. प्रत्येकाच्या जीवनात अशा अनैतिक गोष्टीला सामोरे जाण्याचे प्रसंग येतातच. या त्वरित लाभ देणाऱ्या गुणांमुळे प्रत्येकाला कधी ना कधी पाप करण्याचा मोह होतोच व या अनैतिक गोष्टीला पहिल्या पायरीवरच रोखणे जमले पाहिजे, नाहीतर पुढील घटना तुमच्या हाताबाहेर जातात. यासाठी आपल्या मनावर नियंत्रण ठेवणे फार आवश्यक आहे. मोहावर नियंत्रण ठेवणे भल्या भल्यांना जमले नाही. इतिहासाकडे पहा. हिटलर, नेपोलियन यांना सत्तेचा मोह होता. रावणाला परस्त्रीचा मोह होता. त्यांचा शेवट कसा झाला हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. मोहाला बळी न पडला तर तो माणूस कसला? माणसाचा स्वभाव हा दुसऱ्याशी तुलना करणे किंवा दुसऱ्याकडे असणाऱ्या गोष्टींचे आकर्षण वाटणे असा असतो व म्हणून ते प्राप्त करण्यासाठी तो गरज नसताना अनैतिक गोष्टीचा अवलंब करायला लागतो व इथेच त्याची फसगत होते. पापाची पहिली पायरी चढली की दुसऱ्या पायरीचा मोह होतो व काही दिवसांनी तो मोह व्यवसाय व्यसनामध्ये परिवर्तित होतो व मग मागे फिरणे अशक्य होते. मोहावर नियंत्रण ठेवण्याचा सोपा मार्ग आहे, तो म्हणजे दूरदृष्टी विकसित करणे. जसे आपण बचत करताना थोडा थोडा पैसा जमवतो व त्याचे रूपांतर नंतर एका मोठ्या रकमेमध्ये होते, तसेच मोहाचे आहे. आधी थोडे थोडे करता करता त्याचे व्यसन कधी जडले आपल्याला समजतही नाही. त्यामुळे आपण ज्याचा मोह धरतो त्याचा अंत काय आहे हे जर आपण आधीच पाहायला शिकलो तर त्या मोहाला आपण बळी पडणार नाही. तुम्हाला जर दारू पिण्याचा मोह होत असेल तर दारू पिण्यामुळे लिव्हर, किडनी खराब झालेले व सध्या आयुष्याच्या अंतिम टप्प्यावर असलेल्या लोकांची भेट घ्या. त्यांची स्थिती पाहून तुमचा दारू पिण्याचा मोह नष्ट होईल. व्यभिचार किंवा परस्त्रीची लालसा असणाऱ्यांनी अशा प्रकरणात अडकलेल्या व सर्वस्व गमावून बसलेल्या किंवा मोठ्या गुन्ह्यात अडकलेल्या लोकांची भेट घेऊन पाहावी.
अनैतिक संबंधामुळे शेवटी मर्डर किंवा बलात्कार अशा गंभीर गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांची भेट घेऊन पहा. तुमचा मोहच पहिल्या पायरीवर समाप्त होईल. लवकर श्रीमंत होण्याच्या नादात गैरमार्गाने पैसा मिळवलेल्या लोकांकडे तसेच शेअर मार्केटमध्ये अतिमोहाने पैसा गमावलेल्या लोकांची भेट घ्या. त्यांना मानसिक शांती, छान झोप लागते का याची चौकशी करा. कोणत्या गोष्टीच्या अतिरेकी मोहामुळे त्याचे अंतिम परिणाम काय असतात व ते परिणाम भोगावयाची तुमची तयारी असेल का याचा विचार तुमच्या डोक्यात सुरू झाला की तुम्ही मोहाच्या पहिल्या पायरीवरच स्वतःला थांबवू शकता. तथापि मोहसुद्धा आवश्यक असतो, अन्यथा आपले आयुष्यच नीरस होण्याची शक्यता असते. परंतु कोणत्या गोष्टीचा मोह किती धरावा याची मर्यादा ज्याची त्यानेच ठरवायची असते.